आपल्या घरातील किचन म्हणजे केवळ स्वयंपाकघर नाही, तर ते आपल्या कुटुंबाच्या आरोग्याचे आणि समृद्धीचे केंद्र आहे. वास्तुशास्त्रानुसार किचन योग्य पद्धतीने असेल तर घरात सुख, शांती, धनप्राप्ती आणि आरोग्य येते. आज आपण बघूया किचनसाठी महत्त्वाच्या वास्तू टिप्स, उपाय आणि एक शक्तिशाली मंत्र, जो तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आणेल. आपल्या घरातील किचन योग्य पद्धतीने असेल तर सुख, समृद्धी आणि आरोग्य कायम राहते. या व्हिडिओमध्ये जाणून घ्या वास्तुशास्त्रानुसार किचन कसे असावे, कोणते रंग वापरावेत, काय करावे आणि काय टाळावे, किचनचे उपाय, शक्तिशाली मंत्र आणि योग्य वेळ. किचनसाठी योग्य दिशा. किचनसाठी सर्वात उत्तम दिशा आहे आग्नेय म्हणजे साऊथ ईस्ट. नाही जमलं तर उत्तर पश्चिम, नॉर्थ वेस्ट चालते. किचनचा रंग हलका पिवळा, हिरवा, केशरी किंवा क्रीम रंग वापरावा. काळा रंग टाळा. गॅस स्टोव्ह कुठे ठेवावा? गॅस नेहमी आग्नेय कोपऱ्यात ठेवा. स्वयंपाक करताना पूर्वेकडे तोंड करा. पाण्याची जागा, सिंक, वॉटर फिल्टर. सिंक किंवा वॉटर फिल्टर नेहमी ईशान्य, नॉर्थ ईस्ट किंवा उत्तर दिशेला असावेत. फ्रीज दक्षिण पश्चिम किंवा पश्चिम बाजूला ठेवा. उत्तर पूर्व मध्ये ठेवू नका. स्टोरेज म्हणजे धान्य आणि भांडी. धान्य, तेल, जड भांडी दक्षिण पश्चिममध्ये ठेवा. खिडक्या आणि वायुवीजन. खिडक्या पूर्व किंवा उत्तर दिशेला असाव्यात. नैसर्गिक प्रकाश भरपूर यायला हवा. किचनचं प्रवेशद्वार. किचनचा दरवाजा पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेला असावा. किचनचे दार थेट शौचालयासमोर नको. इलेक्ट्रॉनिक उपकरणे, मिक्सर, मायक्रोवेव्ह, ओव्हन ही उपकरणे आग्नेय भागात ठेवा. गॅस आणि सिंक अगदी शेजारी नकोत, मध्ये थोडा अंतर ठेवा. किचनच्या समोर बेडरूम किंवा शौचालय नको. वास्तुदोष उपाय. जर किचन योग्य दिशेला नसेल तर लाल रंगाचा बल्ब आग्नेय कोपऱ्यात लावा. गॅस आणि सिंक एकत्र असतील तर मध्ये लाल रंगाचा टेप किंवा स्टिकर लावा. शक्तिशाली मंत्र स्वयंपाक सुरू करण्याआधी. ओम अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षा देहीच पार्वती. योग्य वेळ. स्वयंपाक करताना नेहमी पूर्वेकडे तोंड करा. स्वयंपाकघर स्वच्छ आणि उजेडात ठेवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.